मंडळी, छोट्या पडद्यावरील आई कुठे काय करते ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत सध्या एकामागोमाग एक रंजक वळणं आलेले पाहायला मिळतात. मालिकेत आलेल्या रंजक वळणामुळे ही मालिका काही काळ ट्रोलसुद्धा होताना दिसते. मालिकेत अरुंधतीचा खडतर प्रवास मालिका सुरू झाल्यापासूनच पाहायला मिळतोय. तर मालिकेत अरुंधतीच्या नवऱ्याचं म्हणजेच आशुतोष केळकरच्या मृत्यूने अरुंधतीवर खूप मोठं संकट ओढावलं आहे. मालिकेत अरुंधती सतत रडताना दिसते. याबद्दल तिने इंस्टाग्रामवरून पोस्ट शेअर केली होती. तर मालिकेला धक्कादायक वळण देण्यासाठी आशुतोष केळकर याचं निधन दाखवलं होतं. या निधनाच्या शूटिंग दरम्यान अरुंधतीला भयंकर आजार जडला होता. तर 12 तास सतत शूट करून सलग 10 ते 12 दिवस रडण्याचे सीन केल्याचा अरुंधतीला तिच्या खऱ्या आयुष्यातही त्रास झाला आहे. तर अरुंधती हे पात्र अभिनेत्री मधुराणी प्रभुलकर साकारत आहे. मधुराणीने नुकतीच मिरची मराठी याला एक मुलाखत दिली. यावेळी बोलताना सलग चित्रीकरण केल्यानंतर त्याचा कलाकाराच्या खऱ्या आयुष्यातही किती परिणाम होतो याबाबत भाष्य केलं आहे. तर याविषयी बोलताना मधुराणी म्हणाली, आई कुठे काय करते या मालिकेच्या चित्रीकरणाचं उदाहरण देत ती म्हणाली, खूप तास काम करण्याचा परिणाम तुमच्या मानसिकतेवर होतो. मला हातचं राखून काम करता येत नाही. मी त्या भूमिकेत घुसते. ते चांगलं आहे की वाईट आहे हे मला माहीत नाही, पण मला कधीकधी असं वाटतं आपल्याकडे ती ऑन ऑफ करण्याची कला नाही आहे, पण तीच माझी खासियत आहे. मी अशीच आहे आणि असंच मला करता येतं. तर पुढे अभिनेत्री म्हणाली, आशुतोष गेल्यानंतरचा ट्रॅक होता तेव्हा मी सलग 3-4 दिवस 12-12 तास रडत होते. म्हणजेच सलग रडण्याचे सीन्स होते. मग माझ्या छातीवर दडपण जाणवायला लागलं. चौथ्या दिवशी मी सकाळी मोबाईलला अलाराम बंद करायला उठले तेव्हा मला चक्कर आली. 2-3 दिवस मी सतत वर्टिगोच्या गोळ्या घेऊन काम करत होते. मला माहीत नव्हतं याला वर्टिगो म्हणतात. झोपलं की गरगरायचं. हे सगळं तणावामुळे होतं. वर्टिगोच्या गोळ्या घेऊन मी आठवडाभर काम केलं. आता मी पुन्हा बरी आहे. यानंतर 2-3 दिवस सुट्टी घेऊन मी माझ्या बहिणीकडे आरामासाठी सुद्धा गेले होते. तर आई कुठे काय करते या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.